आजच्याला आपल्या सरकीला सत्तर दिवस पूर्ण झाले होतं आणि आपण आतापर्यंत एकच फवारणी केलेली आहे बोंडाळीसाठी, तर ती आपण आमोशाला केली होती अठ्ठावीस तारखेला. आणि जर आज बघितलं तर आपल्याला ह्याच याच्यात जर म्हणलं तर पांढरी माशी थोडीफार आपल्याला दिसू राहिली, कारण की इकडून तिकडून फिरल्यानंतर उडताना इकडे तिकडे दिसते, त्याच्यामुळं तर त्याच्यामुळं आपण याच्यावर आता पांढऱ्या माशीसाठी दुसरी फवारणी आपण उद्या किंवा परवाच्याला घेणार आहेत. सध्या आभाळाचं वातावरण दिसतं, पाऊस तर नाही सध्या यंदा, पण थोडं थोडं आभाळ दिसतं, त्याच्यामुळं बघू. जर थोडं झाडावर आणि थोडंसं जर पानावर जर बघितलं तर थोडं थोडं जरा पानं थोडेसे वरच्या साईडने वाकलेलं दिसते, त्याच्यामुळं पांढऱ्या माशीसाठी आपण एक फवारणी घेणार आहेत आपण तशी उद्या किंवा परवाच्याला. तर त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवूच नंतर, काय जे फवारणीचं काय करणार आहेत काय नाही, औषध कोणते घेणार आहे ते. आता जर बघायला गेलं तर सत्तर दिवसामध्ये सव्वा तीनचं आपलं अंतर आहे याच्यामध्ये सरीचं, तर त्याच्या हिशोबाने जर पाहायला गेलं तर मला वाटतं अंतर आता थोडं थोडं जुळत आलेलं आहे, म्हणजे थोडंसं कसं अंतर राहिलं एकामेकाला हे मिळायचं. आणि वाढ जरी पाहायचं म्हटलं तर वाढ पण बरी बऱ्यापैकी वाढ आहे. फळफांद्या काय आपण आज मोजलेल्या नाही तर, पण मग मोजलं तर मला वाटतं जास्त भरत्यान, पंधराच्या आसपास तर भरायला पाहिजे. तर आपल्याला शेंडा जर मारायचं म्हटलं तर आणखी एक आठ चार दिवसामध्ये आपण शेंडा मारणार त्याच्याला. आठ चार दिवसामध्ये आपल्याला जेवढी हाईट पाहिजे तेवढी, जास्त हाईट देऊन पण उपयोग नाही, कारण की सूर्यप्रकाश झाडाला पोहोचला पाहिजे. जास्त आपण हाईट जर ठेवली तर सूर्यप्रकाश झाडाला मिळणार नाही, त्याच्यामुळं दोड्याची सड किंवा पातेगळी होऊ शकते. त्याच्यामुळं आपल्याला प्रमाणातच हाईट झाल्यानंतर आपला शेंडा मारायचा आहे. आता सध्या जर हाईट पाहायला गेलं तर आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मागचा कॅमेराला हाईट जर तशी पाहायला गेलं तर आपल्या छातीच्या आसपास सारखी लागते सध्या. त्याच्यामुळं आपल्याला एक खांद्याच्या आसपास जर आली, खांद्याच्या खाली किंवा वर तरी आपण शेंडा याचा मारणार आहे. आणि शेंडा मारून आपण याच्या लवकरात लवकर आपण शेंडा मारायचा आहे आपल्याला. पण आता त्याची फळफांद्या बघू आपण किती सापडायच्यात नंतर आणि हाईट किती होती ती. सध्या तर अशी दिसते, सत्तर दिवस झाले तर. मागच्या दोन वर्षापूर्वी आपण शेंडा मारलेला, त्याचा अनुभव आहे आपल्याला, तर त्याचा माहिती आहे आपल्याला शेंडा मारल्यानंतर बराच फरक पडतो सरकीला. पातीची गळ कमी होते किंवा नंतर दोडी पाकायला लवकर हे होते, सुरुवात होते, कापूस फुटायला पण त्याच्यामुळं हे होतं आणि झाडावर म्हणावा असा रोग कीड पडत नाही, त्याच्यामुळे शेंडा मारायला कधी पण चांगलंच आहे. फवारणीच्या टायमाला आपण व्हिडिओ बनवू दुसरा आता, फवारणीच्या टायमाला सध्या एवढा.